चटणीचा रंग बघा किती सुरेख असा आलेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी तयार होते. ही लसणाची चटणी आपण एकदा बनवून पंधरा ते वीस दिवसापर्यंत खाऊ शकता. चवीला एकदम टेस्टी तयार होते. ही चटणी आपण तोंडी लावण्यासाठी ठेवू शकता किंवा एखादी भाजी आपल्याला अजिबातच आवडत नसेल तर आपण नुसत्या चटणीसोबत सुद्धा जेवण करू शकता. जर तुम्ही भाजीसोबत एक चपाती खात असाल तर ह्या चटणीसोबत नक्कीच तुम्ही दोन चपाती खाणार ह्याची खात्री मी देते. एवढी टेस्टी ही चटणी तयार होते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी आठ ते दहा एवढ्या कश्मीरी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्याशा दिसायला जाडसर असतात आणि चवीला कमी तिखटाच्या असतात. तर मिरची स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि तीन ते चार तासासाठी आपल्याला ही मिरची भिजत ठेवायची. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन ते चार तास झाल्यानंतर अशा पद्धतीने एकदम मऊसर अशी ही मिरची भिजून तयार होते. आता आपल्याला ह्यापासून चटणी वाटून घ्यायची. तर चटणी वाटण्या अगोदर आपल्याला ह्या मिरच्यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. जर ह्या मिरच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर चटणीला कडवटपणा येतो, त्यामुळे पूर्णपणे पाणी काढून टाकायचे. आता मिरच्या आपण पाण्यामधून काढून घेतल्या. मिरच्या इथे आपल्याला थोड्याशा कट करून घ्यायच्या आहेत. मिरची न कट करता सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण चटणी वाटताना थोडासा जास्त वेळ जातो, त्यामुळे इथे मी मिरच्या कट करून घेतल्या. आता आपण चटणी वाटून घेऊया. तर ह्या कट केलेल्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. साधारणपणे साठ ते सत्तर ग्रॅम एवढ्या ह्या मिरच्या होत्या. तर आता ह्यामध्ये आपल्याला जेवढी मिरची आहे तेवढंच लसूणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. साधारण साठ ते सत्तर ग्रॅम एवढाच लसूण इथे मी वापरलेला आहे. मिरची आणि लसणाचं प्रमाण आपल्याला समान घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने लसूण जो आहे तो देशी वापरलेला आहे. ह्या लसणाला वास आणि चव अतिशय छान असते, त्यामुळे देशी लसणाचा शक्यतो वापर करायचा. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथे मी एक मोठा चमचा भरून मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी वाटत असताना मिक्सरचं बटन चालू बंद करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. जर आपण एकसारखी वाटून घेतली तर अगदी बारीक वाटली जाते, त्यामुळे मिक्सरचं बटन आपल्याला चालू बंद करतच ही चटणी वाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक नाही, खूप जाडसुद्धा नाही, रवाळ अशी ही चटणी वाटून घेतली. आता आपण ह्या चटणीला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं. ह्या चटणीला थोडंसं तेल जे आहे ते जास्तीचं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण तीन चमचे एवढं तेल टाकून घेतलं. गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. स्लो फ्लेमवरती तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलू द्यायचे आहेत. जिऱ्याचा रंग थोडासा बदलला की ह्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली चटणी टाकायची आहे. जिरे करपू द्यायचे नाही, थोडासा रंग बदलला की ह्यामध्ये चटणी टाकून घ्यायची.
इथे मी काश्मीरी लाल सुक्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही त्याऐवजी दुसऱ्या कुठल्याही मिरच्या वापरू शकता, पण जास्त तिखट असतील तर त्यातला बियांचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घेऊन मग तो वापरायचा आहे, त्यामुळे कमी तिखट चटणी तयार होते. आता संपूर्ण चटणी या फोडणीमध्ये टाकून घेतली. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती सतत हलवत ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, परतून घ्यायची. ह्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाला पाहिजे असं हे परतून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिट इथे मी ही चटणी परतून घेतली. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्यातलं पाण्याचा अंश जो आहे तो कमी झालेला आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर अगोदरसुद्धा एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायचा आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आमचूर पावडर आणि लिंबाचा रस साधारण सेमच काम करतं, फक्त आपल्याला या चटणीमध्ये थोडासा आंबटसरपणा आणायचा आहे, त्यामुळे आमचूर पावडर, लिंबाचा रस किंवा व्हिनेगर कोणतंही एक तुम्ही इथे वापरू शकता. मस्त अशी आपली टेम्पटिंग लसणाची चटणी तयार झालेली आहे. ही गरमागरम फुलक्याबरोबर अतिशय चवीला छान लागते. जरी भाजी बनवली नसेल तर अशा पद्धतीने नुसती चटणीसोबत सुद्धा आपण जेवण करू शकता. खिचडी भात किंवा वरण भातासोबत सुद्धा आपण तोंडी लावण्यासाठी ही चटणी आपण खाऊ शकता. तर ही चटणी आपण एकदा बनवून पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. तर अतिशय सोपी टेस्टी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.